श्री 108 आचार्य शांतीसागर भवनचा 25 रोजी लोकार्पण सोहळा. मान्यवरांची उपस्थिती, लाभ घेण्याचे आवाहन. कोगनोळी येथील बिरदेव माळावर नव्याने बांधण्यात आलेल्या श्री 108 आचार्य शांतीसागर भवनचा लोकार्पण सोहळा गुरुवार तारीख जानेवारी 25 रोजी सकाळी 11 वाजता विविध मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याची माहिती माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी दिली. अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील होते. सैनिक शाळेचे सचिव कुमार पाटील यांनी स्वागत प्रास्ताविक केले. पंकज पाटील म्हणाले, परमपूज्य आचार्य श्री 108 जिनसेनजी महाराज, परमपूज्य जगद्गुरू स्वस्ती श्री जिनसेनजी भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणी, परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेनजी भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर, परमपूज्य स्वस्ती श्री धर्मसेन भट्टारक महास्वामीजी वरूर, परमपूज्य स्वस्ती श्री देवेंद्रकीर्ती भट्टारक महास्वामीजी होंबूज.
परमपूज्य परमात्माराज महाराज श्री दत्त देवस्थान आडी यांच्या आशीर्वादाने पालकमंत्री सतीशण्णा जारकीहोळी, खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार चन्नराज हट्टीहोळी, आमदार लखन जारकीहोळी, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धनीकुमार गुंडे, माजी आमदार काकासो पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष एस. पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे.
तरी या सोहळ्याचा लाभ पंचक्रोशीतील ग्रामस्थ, बंधू भगिनींनी घेण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, कुमार पाटील, रमेश शेटे, एल चौगुले, वीरेंद्र चौगुले, धीरज मगदूम, राजगोंडा चौगुले, अनिल चौगुले, हार्दिक पाटील, सुनील पाटील, संजय खोत, रमेश पाटील, अजित पाटील, महावीर पाटील यांच्यासह अन्य ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी. मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.